सपोर्ट करत जावा. मी काय तुम्हाला वाईट काय दाखवते काय? दाखवत असले तर चपलीनं मारा मला एकदाच. तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आता आपण हाय रायपूरमध्ये. <clears throat> येताना काही व्हिडिओ काढायचं जमलं नाही, कारण की मोबाईल जरा आपल्यापाशी नव्हता, असा विषय झालता. आता आपण आलोय, ह्यो ह्यो रोड दिसतोय का नाही, इथनं रॉंग साईडनं आलोय आणि गाडी असं आत घातल्या आणि गाडी इथं लावल्या आणि आता गाडी सगळी खाली झाल्या. फक्त नऊ टन माल माल राहिला गाडीत, तो <clears throat> माल तेवढा खाली करायचा आहे. कुठं पुढे जाताय मागं?
याला मागं टाक ना आता, चला.
बरं चला या. आता ही ताडपत्री घडी करायची आहे, घडी केल्यावर तुम्हाला सांगतो कसं करतात. तर मित्रांनो एक नंबर झाले बघा सगळं, ताडपदरी तेन काढलेली आहे. आम्हाला बाबा पण गाडी खाली करायला लागल्यात. हा
तिथं पटकं बांधलं की
होय होय पक्क बांधले. ही मधली पाईप पण काढली, पाईप काढून तिथं साईडला बांधून टाकल्या बघा. इथे एक बांधलंय, इथे दोन, तिथं भैया तिसरं बांधायला, तिथं चौथं, तिथं पाचवं आणि शेवटला सहावं, अशा तऱ्हेने बांधले. आणि आता ही ही एक दोन आणि मागचा तिसरा, ही तीन भत्ते काढायचे, शेवटचा भत्ता ठेवायचा हा असंच तीन भत्ते काढून आपल्याला गाडी भरायला जायची आहे. आणि आता सध्याला ही बघा ताडपदरी अशी इथं खाली घडी मारून ठेवल्या, इथं शिडी आडवी ठेवून इथं पुढं रशी ठेवल्या, इथं वरचा सगळं असं नियोजन असते बघा. आणि ताडपदरी पण आता वारं येईल तर त्यामुळं व्यवस्थित घडी घातली नाही. आता गाडी भरली का नाही, भरल्यावर त्या पोत्यांवर कागद हातरताना काढायचं बंद होणार आहे. पण काय नाही, खाली पोते असतात त्यामुळे उभारता नाही येते, त्यामुळे एवढे काही विषय होत नाही. हात काळे मिठ झाले, शर्ट बदललाय आज, हातपाय तोंड धुतलं, आंघोळी काय भेटली नाही आपल्याला, हातपाय तोंड तेवढं धुतलं, शर्ट बदलला, एक नंबर काम झालं. <clears throat> ही ही सगळं दिसते की नाही, ही सगळं बंदच दिसतात गोडाऊन. ही एकच कुठलं तरी चालू आहे, ती पण चालू आहे का केलंय काय माहित, तिथेच गाडी खाली करायला लागल्यात. हे ताडपदरी मित्रांनो इतकं वाईट हाल होते काढताना. विषय कसा होते माहित आहे काय, खाली पोती नसतात, सगळं अंतराळी असते. आपल्याला आपल्याला पायपिनवर अंतराळी उभारायला लागते आणि तिथं जसा तोल जाते ते तोल जातात ते एक सांभाळायचं आणि ताडपत्री काढायचं ती एक वेगळंच, लय वाईट हाल होते. त्यामुळं खाली माल असलाही काय वाटत नाही, पण माल नसला आणि ताडपत्री काढायचं म्हटलं त्यात ही ताडपत्री कागद पण नवं काढायचं बंद होते. हे बघा, हे काय तेवढंच चालायचं आता. हो हा
त्या इंस्टाग्राममध्ये तुम्ही
हा तिथनंच भरायचं आहे. फोन आलता. पण <clears throat> विषय काय पण म्हणा मित्रांनो, गाडी अशी खाली करताना लागलेली बघून आणि खाली कलर करायला लागल्या पण खाली करतात का नाही हे हे पण महत्वाचं आहे. त्यामुळं सगळं आपलं एक नंबरमध्ये काम झालेलं आहे बघा. त्यामुळं आपल्याला <clears throat> feeling ढगात वाटायला, फिलिंग ढगात, काय आनंदच वेगळा आहे. पॅन्ट बिंट सगळं घाण झाले, कळायचं बंद सगळं. आता हातपाय तोंड धुवून आपल्याला एक नाही तिथं भरायला जायचं पुढे एक दहा बारा किलोमीटर, तिथं आपल्याला ब- हातपाय तोंड ते धुवायला मिळेल. काय तुम्ही आमचं आपलं काय मागचं ब्लॉग काय बघितलं आहे का नाही, काय आपल्याला प्रतिसाद देणार आहे का नाही, का सपोर्ट करणार आहे का नाही, मला एकदा कमेंटमध्ये सांगा. तर काय असं करू नका हो, सपोर्ट करत जावा. मी काय तुम्हाला वाईट काय दाखवते काय? दाखवत असलं तर चपलीनं मारा मला एकदाच. कुठं साईडनं रस्त्यावरनं पोरी चालल्या त्यांच्यावर मोबाईल कधी दाखवलाय कोणाला कधी? अं, म्हणजे त्याला दाखवून कधी शिवाय दिल्यात? सपोर्ट करत जावा रे. आम्ही काय तुम्हाला काय वाईट कधी दाखवले काय? आणि दाखवणार पण नाही सोडा, ते काय लय टेन्शन घेत जाऊ नका तुम्ही. आम्ही काय असेल ते चांगलं दाखवणार, चांगलं बोलणार. पुढच्यान जरी आपल्या संग वाईट वागलं तर आपण त्याच्या संग कधीच वाईट वागणार नाही. असं करत जाऊ नका मित्रांनो. चांगल्या गोष्टीसाठी चांगल्या माणसांना सपोर्ट करत जावा. आम्ही पण तुम्हाला सपोर्ट करतो. आणि असं पण काय नाही की आम्ही कोणाचा रिप्लाय देत नाही, आम्ही सगळ्यांचा रिप्लाय देतोय, कमेंटचा रिप्लाय देतोय. तुम्ही आपल्या ब्लॉगचा रिप्लाय देत नाही, बघत नाही, कसं व्हायचं रे? आता बघा मित्रांनो, आपण गाडी इथनं अशी रिव्हर्स घेऊन आहे का नाही, इथनं असं गाडी काढायची आहे. आणि इथं पुढं ह्या म- म्हणजे पार्टीवाल्यानं आहे का नाही, पोलीसवाल्याला सांगितलंय गाडी यायला लागली तेवढी सोडा म्हणून. कसं आहे, नो नो एंट्री आहे इथं. आणि आज तर रविवार, एंट्री कधीच राहत नाही. ओके ओके, आज रविवार आहे, एंट्री राहत नाही अं, शहरातून, रायपूर शहरातून, त्यामुळं आज नो एंट्री असत्या. आज अडवत्यात गाडी. येऊ दे. हा
मैं बोल दिया हूँ, ठीक है, चाले तो निकल जा.
बोल देऊ, ठीक आहे ठीक आहे. आणि दो त्या भावाने सांगितला असं तऱ्हेने एक नंबर काम झालं. <laughs> साईडला मशीन चालाय, खडखड काढ त्याचा आवाज यालाय. आईला म्हटलं गाडी रेस व्हायला लागली आणि रेस होताना आवाज कसला यायला लागलाय. यायला म्हटलं काय तर असं काय तर भीती वाटते बा. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे, काय नाही, येऊ दे येऊ दे. वर वर वर, हो हो हो, वर वर वर.
अरे चालू मध्ये बटन चालूच राहिले, मध्ये मध्ये चालूच राहिले.
आता हाय चालू आहे, चला.
हवा होता.
ही गाडी धक्का लागायची. बिल देऊन बसलाय की.
ह्यो बिलासपूर हायवे बघा, ह्यो ह्यो बिलासपूर आणि ह्यो इकडं भिलाईला जातोय. आणि ह्यो सगळा इंडस्ट्रियल एरिया इकडं. इकडं वर बघू शकताय, वरनं गाड्या चालल्यात.
काय नाही सांगितलं.
हायवे ह्यो मेन हायवे.
हा.
आणि आम्ही चाललोय आता सध्या रामनिवास कंपनीत भरायला गाडी, बिगारण भरायचं आहे. काय सांगितलं का रस्ता? तर मित्रांनो आम्ही गाडी थांबवल्या बघा. आता इथं लेफ्ट साईडला टर्न घेऊन मस्तपैकी म्हटलं जरा नाश्ता करूया. अजून मागं आपल्या फळ्या घालायच्या आहेत. आपले व्हिडिओ युट्यूबवर असतात हो, युट्यूबवर जाते बघा तुम्ही, उद्या टाकतो. काय नाश्ता
पुरी.
भैया? पुरी भाजी है क्या?
नहीं है बाबू, पूरी है अभी गीत दे रावण मन ते सब जाए सात दिन
पुरी भाजी नहीं ना तो क्या समोसा वडापाव खाते?
दाल चावल.
असं असं घ्या घ्या, काय आता टायमाला.
हाँ सब.
दोन तासाच्या परिश्रमानं आम्ही दोन तास नाही जोडा चेष्टा गेले, एक दहा पंधरा मिनिटं आम्ही हुडकालतो, पण कंपनी गावली. मी पण आलतो मागच्या वेळी इथं, पण हे रस्ता काय आपल्या लक्षात राहिला नाही. काय विषय नाही. आता ते दादा गेटवर आहे की नाही, तो एंट्री करायला लागलाय. आता आपण पण मस्तपैकी जरा आंघोळी बिंघोळी करूया. पाणी बिणी आहे इथं एक नंबरमध्ये. आंघोळी तेन करायचं, भरायचं, सुटायचं, सुट्टी द्यायची नाही. हाय हाय. बघूया काय काय होते, तुम्हाला लगेच सांगतो मी. तर मित्रांनो अशा तऱ्हेने आपली गाडी भरल्या बघा. <clears throat> भरल्या म्हणजे आता काटा करून आले, अजून एक तीन टन कमी पडले, ते तेवढं आता घालणार आहेत. आणि इथं वर बघू शकताय, इथं ती फीज बी उडल्या बहुतेक, ती फीज जरा घाला लागल्यात. तेवढी फीज घातली की नाही मग हे मशीन चालू होते. ही मॅग्नेट आहे, या मॅग्नेटनं भरत्यात. मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल तरी पण बघा जाऊन, <clears throat> ह्यात पण बघा. आणि ही एवढं दुरुस्त झालं का नाही, आता तीन टन यात घालणार आहेत. तीन टन घातलं की एक नंबरमध्ये आपलं काट्यावर घ्यायची गाडी, तेन भरायची. आणि हे भत्ते काढल्यात का नाही, हे भत्ते एक दोन तीन लावून टाकायचे आणि बिल घ्यायचं आणि निघायचं. आंघोळी पण करायची आपल्याला. पाणी बघू आहे का नाही, पाणी आहे शंभर टक्के, तरी पण आंघोळी तेन करायची. आणि निघायचं. पाणी आहे म्हणून बरं, पाणी भरपूर आहे इथे सोडा, एवढा काही विषय नाही, काय नाही. आंघोळी पहिला करूया. कसं आहे इथलं धुळ्यानं ते लय अंग घाण झाले. शर्ट बदललाय सकाळी पण आंघोळी केली नाही. आंघोळी तेन करायची आणि निघायचं आपल्या आपल्या दिशेनं. सा डायरेक्ट सांगली, महाराष्ट्र, कोल्हापूर. कोल्हापुरात जायचं आपल्याला, सांगलीत काय नाही. कोल्हापूर सांगलीचा माल आपल्याला शक्यतो जास्त करून मिळत नाही, कोल्हापूरचाच मिळते. कोल्हापूरचं जायचं, खाली करायचं. बघूया इथनं तर पहिला बाहेर जाऊया. गाडी तीन आता भरले सोडा. आता आलोय, चाललोय सर्व्हिस रोडनं आणि लागलाय सूर्य मावळायला, कारण की संध्याकाळचं आता वाजत आल्यात पाच. गाडी तशी भरली सोडा तीन वाजता, पण आम्हाला ते भत्त बांधूस तर हे ते करूस तर सगळा वेळ झाला. काय म्हणलं आता एवढं होणार. कसं आहे ते माल भरल्यामुळं ते हौदा फासडलेला पूर्ण, ते भत्ता बांधायला जरा अडचण झाली. काय नाही, माल जरा इकडे तिकडे केला, भत्ता तेन बांधले दोन तिन्ही पण, आणि आता निघायला चालू गेले. आता पुढं जाऊन आपल्याला आंघोळी तर करायला भेटली नाही. बोंबलायला गाडी भरूस तरी ती पाण्याचं ते काय बंदच झालं म्हटलं वॉचमॅन. असू दे म्हटलं, काही विषय नाही. आता पुढं ढाब्यावर तेन करायची. पाणी काय भरपूर असते सोडा, एवढा काय विषय येत नाही. आता दोघं पण आम्ही आंघोळी करायला राहिलोय, त्यामुळं फ्रेश तर नक्की व्हायलाच लागणार आहे. पुढं आता हॉटेलवर कुठं तर थांबायचं, जेवायचं, तिथंच जरा आंघोळी तेन करायचं आणि निघायचं. बघूया काय काय होतंय. आणि विषय कसा माहिती आहे का, ही असे झाले तर नको वाटते बघा. बरोबर सूर्य तोंडावरच पडते, एवढं उकडते का नाही आणि एवढं इरिटेट करते ना गाडी चालवायला, नको वाटते. ह्याला कसं वर फ्लॅप पण नाही बेनसारखं आपल्या, त्यामुळे हे नको वाटते बघा. पूर्ण ऊन पडते आणि पाक असं आंघोळी केलेलं असलं तरी असं घाम याला चा अंगात चालू होते. हे इरिटेट करते, असं तेवढं नको पाहिजे बघा. नाहीतर फ्लॅप तर पाहिजे आपल्या गाडीला वर. कसं आहे, खाली घेतली की ऊनच लागत नाही. जरा म्हटलं आपल्या सांगलीकडे असते तसलं काय तर खाऊया. नूडल्स घेतलो, इथं गाडीवर हक्का नूडल्स मिळते, खाऊन बघूया म्हटलं. आणि खाल्ले दोन तीन घास खाल्ल्यावर एक नंबर वाटले थोडा. कसं आहे इथं छत्तीसगड ओडिसा साईडला चांगले भेटत नाही म्हणतात. गाडीवर जरा थांबलेलो, इथं एक नंबर भेटला आपल्याला जेवण. जेवण म्हणजे नूडल्स. आणि आपण धनो आपली तिकडं रस्त्या साईडला लावल्या आणि नूडल्स ते आपल्या सांगलीसारखं तर काय नाही लागत सोडा चायनीज, तर तर तात्पुरते तेवढं आपलं चव त्याने एक नंबर आहे, बरोबर आहे. खाऊन तर मजा आली आपल्याला, काय विषय नाही. चला तर मित्रांनो, आत्ता वेळ आहे संध्याकाळची. आम्ही थांबलोय धाब्यावर. हमारा ढाबा असे या ढाब्याचं नाव आहे. शेत रायपूर पास केलं का नाही, पुढं आल्यावर मस्तपैकी उडीद चणा डाळ घेतल्या बघा. एक नंबर आहे सोडा भाजी. तुम्ही पण ढाब्यावर बाहेर इकडं फिरत असला तर शेवभाजी, उडीद चणा भाजी, नाहीतर असं मिक्स भाजी त्यांना खात जावा, एक नंबर मिळते इथं. आणि हे सगळं असं ढाबा आहे बघा पूर्ण. इथं ड्रायव्हर मित्र मंडळी सगळी थांबते ती. आणि आपली धन्नो पण तिकडं रस्त्या साईडला लावते, थांबा दाखवतो. बघा ते पाक लांबपर्यंत दिसतं का नाही गाडी, तिथं आपण लाईट चालू आहे तिथं.
ते फक्त थांबायचा एरिया नव्हे, गाडी थांबू देणार तिथं. हा, माझ्या समोर तुमची.